राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण दही घालून गाजराची कोशिंबीर, त्यात थोडे मटार घालून थोड्या वेगळ्या पद्धतीने चविष्ट तोंडाला चव आणणारी कोशिंबीर पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी लाल चुटूक गावरानी गाजर घेतलेली आहे, एक मिरची कट करून घेतली आहे, फ्रेश मटारचे दाणे घेतलेले, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर गाजर मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि यावरती मुळा असतात त्या देखील मी काढून घेतलेल्या आहे आणि गाजर आपण किसणीवर किसून घेणार आहोत. तर मला ज्या भांड्यात कोशिंबीर करायची आहे त्याच भांड्यात मी गाजर किसून घेतले आहे. आता यात आपण एक एक साहित्य घालूया. तर इथे मटारचे दाणे घेतलेले ते घालू, यामुळे ह्या कोशिंबिरीला खूप छान चव येते. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालू. गाजर, मटारचे दाणे आणि कोथिंबीर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ह्या कोशिंबीरमध्ये आपण घालणार आहोत घरचं अगदी फ्रेश दही इथे मी घेतलेलं आहे. साधारण पोहे खायचे चार चमचे इथे मी दही घेतलेलं आहे, ते घालू. दह्याचं प्रमाण आपल्याला कोशिंबिरीला बाइंडिंग येईल इतपत दही घालायचं आहे. दही जर जास्त झालं तर एकतर गाजराची चव लागत नाही आणि काही वेळेने कोशिंबिरीला पाणी सुटतं. दही घातलं आहे. दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर घालू आणि चवीपुरतं इथे आपल्याला घालायचं आहे मीठ आणि सगळं साहित्य व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊ. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला करायचं आहे अग्निसंस्कार, म्हणजेच मस्त चुरचुरीत खमंग फोडणी. फोडणीसाठी गॅसवर मी लोखंडी बुटलं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया साधारण एक चमचा तेल. तेल तापलं आहे, त्यात घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये घालूया जिरे. जिरे पण छान फुलले आहे आणि इथे मी फोडणीसाठी पांढरे तीळचा प्रयोग केलेला आहे. यामुळे खूप छान चव येते चटणीला आणि एकदा तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने फोडणी देऊन बघा. त्यानंतर इथे आपण घालणार आहोत मिरच्या. गॅस मी बंद केला होता फोडणीसाठी, नाही तर जिरे वगैरे सगळे जळून जातात. गॅस मी पुन्हा ऑन केला आहे आणि साधारण आपण एक अर्धा मिनटं मिरच्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊ. फोडणीमध्ये आपल्याला घालायचा आहे थोडासा हिंग, यामुळे खूप छान चव येते. आणि इथे मी एक चार पाच कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे, ते घालू आणि व्यवस्थित अर्धा मिनिट आपण तेलामध्ये हे परतून घेऊ. तर इथे आपली मस्त खमंग फोडणी तयार आहे. गॅस बंद करूया. तयार फोडणी आपण घालूया कोशिंबिरीवरती. फोडणी व्यवस्थित आपण कोशिंबीरमध्ये मिक्स करून घेऊ. तर इथे एक वेगळ्याच चवीची मस्त रसरशीत गाजराची कोशिंबीर बनून तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, घरात सगळ्यांना आवडेल.
रेसिपी आवडली असणार तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.